मोठी बातमी, तिसरी ते बारावीची सर्व पाठ्यपुस्तके बदलणार, समोरील सविस्तर माहिती पहा. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत सर्व पाठ्यपुस्तके बदलणार याबाबत सविस्तर माहिती पाहणार आहोत. आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. लाईक, सबस्क्राईब, कमेंट्स सर्वांना शेअर करायला विसरू नका. आजचा दिवस सर्वांना शुभ जावो हीच प्रार्थना. नवीन राष्ट्रीय शिक्षण धोरणानुसार महाराष्ट्रातील शालेय अभ्यासक्रम लवकरच बदलणार आहे. येत्या तिसरी ते बारावीपर्यंतच्या वर्गासाठी राज्याचा अभ्यासक्रम हा आराखडा तयार करण्यात आला आहे. नागरिकांकडून तीन जूनपर्यंत सूचना मागविण्यात आल्या आहेत. नव्या राष्ट्रीय शिक्षण धोरणानुसार महाराष्ट्रातील शालेय अभ्यासक्रम लवकरच बदलणार आहे. येत्या तिसरी ते बारावीपर्यंतच्या वर्गासाठी राज्याचा अभ्यासक्रम आराखडा तयार करण्यात आला आहे. त्यानुसार पुढच्या सत्रात सर्वच वर्गाची पाठ्यपुस्तके बदलण्याची शक्यता आहे. हा आराखडा एन सी आर टीने खुला केला असून त्यावर तीन जूनपर्यंत सूचना मागविल्या आहेत. ए एन ई पी दोन हजार वीसनुसार केंद्र सरकारने यापूर्वीच राष्ट्रीय अभ्यासक्रम आराखडा तयार केला आहे, परंतु प्रत्येक राज्याने आपल्या राज्यातील स्थानिक परिस्थिती लक्षात घेऊन राज्य अभ्यासक्रम आराखडा तयार करण्याच्या सूचना आहेत. त्यानुसार महाराष्ट्राने बालवाटिका ते दुसऱ्या वर्गासाठीचा आराखडा तयार केला. अंगणवाडीच्या पा पुस्तकासाठी प्रतीक्षा एन ई पीनुसार पूर्व प्राथमिक व इतर दुसरी हा शिक्षणाचा पायाभूत स्तर मानला गेला आहे. त्यात अंगणवाडीला बालवाटिका संबोधण्यात आले आहे. आता बालवाटिका एक, बालवाटिका दोन, बालवाटिका तीन तसेच येत्या पहिलीचं येत्या दुसरी ह्याच पाच वर्गासाठीचा अभ्यासक्रम आराखडा एन सी आर टीने तयार केला असे आहे. महाराष्ट्राने बालवाटिका ते दुसऱ्या वर्गासाठीचा आराखडा तयार केला आहे, तो अंतिम झाला आहे. आता परिषदेने येत्या तिसरी ते बारावीचा अभ्यासक्रम आराखडा जाहीर केला. त्यावर तीन जूनपर्यंत सूचना पा पाठवण्याचे आवाहन परिषदेचे संचालक राहुल रेखावार यांनी केले आहे. बालभारतीचे संचालक कृष्णकुमार पाटील म्हणाले की विद्यार्थ्यांसाठी साहित्य निर्मितीचे काम आमच्याकडे असते. अंगणवाडी पाठ्यपुस्तक छपाईबाबत आमची तयारी अंतिम टप्प्यात आहे. ही पाठ्यपुस्तके ह्याच वर्षी पुरवण्याचे आमचे प्रयत्न आहेत. राज्य अभ्यासक्रम आराखडा दोन हजार चोवीस मसुद्यात सर्व समाज घटक, शिक्षक, पालक, शिक्षणतज्ज्ञ, शैक्षणिक प्रशासन यांनी आपले अभिप्राय तीन सहा दोन हजार चोवीसपर्यंत खालील लिंकवर नोंदवावेत, पोस्टाने पाठवावेत असे आवाहन इथे आहे. अभिप्राय नोंदवत असताना त्यामध्ये आपले नाव, मोबाईल, ईमेल, पत्ता, कार्यालय, जिल्हा इत्यादी तपशील देण्यात यावा. तसेच अभिप्राय व सूचना स समप्रमाण व सकारण नोंदवल्या जाव्यात. यामध्ये क्षेत्र, विषय, स्तर, पृष्ठ क्रमांक, मूळ मसुद्यातील तपशील, आवश्यक बदल, बदलाचे कारण, कोणत्या मसू मुद्द्यामध्ये दुरुस्ती आवश्यक आहे वाटते याचा तपशील, सुधारित मजकूर अस कसा असावा याचे समावेश असावा. ह्या लिंकवर अभिप्राय पाठवण्याबाबत राहुल रेखावार यांच्या स्व महत्त्वपूर्ण परिपत्रक निघालेले आहे. हे परिपत्रक महत्त्वपूर्ण बावीस पाच दोन हजार चोवीसचे निघालेले आहे. तीन जूनपर्यंत आपल्या सूचना मागविण्यात आलेल्या आहेत.